तर राम राम मंडळी, मी डॉक्टर गणेश घुसळे. गिर क्रांती या आपल्या हक्काच्या चॅनलवर सर्व शेतकरी पशुपालक मित्रांचं हार्दिक असं स्वागत आहे. तर आज दिनांक 15 ऑक्टोबर 2025. तर आज आपल्या फार्मवर वसुबारस निमित्त 15 ते 20 गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. त्यामध्ये 5 गायी वेलेल्या आहेत आणि 15 गायी या गाभण आहेत. तर छोट्याल्या कालवडी देखील उपलब्ध आहेत. तर आपण त्यांच्या क्रमवारी किमती तसेच त्यांच्याविषयी डिटेल्स माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आपल्याला यापुढील लॉटचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपल्या फार्मचा पत्ता आहे भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. तर अहिल्यानगर शहरापासून श्रीगोंदा रोडवर एक 14 किलोमीटरवर आपला फार्म आहे. तर मित्रांनो, दिवाळी व वसुबारस निमित्त गायींना मागणी वाढल्यामुळे थोडी व्हिडिओ पडल्यानंतर लगेच गायी सेल होतात. त्यामुळे व्हिडिओ पडल्यानंतर लवकरात लवकर संपर्क करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या पसंतीची गाय खरेदी करता येईल. चला तर आपण गायींच्या किमती तसेच त्यांच्याविषयी माहिती जाणून घेऊ. एक नंबरच्या गायीपासून सुरुवात करू. तर मित्रांनो, आजच्या लॉटमधील ही पहिली गाय आहे. तर सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला गाय गाय वेलेली, एक 5 ते 6 दिवस झालेत. खाली गोरा आहे तिला. दोन टायमाचं मिळून तिला 10 लिटर दूध चालू आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे, पाहू शकता. तर आपण गायची किंमत 60,000 रुपये सांगतोय. 58,000 रुपयाला आपण फायनल ठेवलेली. गायच्या सांगतानाच किमती आपण एकदम योग्य सांगतो. तर 58,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. तर ही 2 नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये मोठ्या मापाची गाय आहे. तर हिला खाली कालवड आहे काबऱ्या रंगाची. तर हिला 12 लिटर प्लस दूध चालू आहे आता, चौथा दिवस आहे जणू. तर हिची किंमत आपण 80,000 रुपये सांगून 75,000 रुपये फायनल ठेवलेली आहे. पाहू शकता, मोठ्या मापाची गाय एकदम. खाली तिला कालवड आहे. तर हिची किंमत आपण 80,000 रुपये सांगून 75,000 रुपये फायनल ठेवलेली.
तरी 3 नंबरची गाय मित्रांनो, तर ही गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशनमध्ये जणण्यासाठी हिला एक 5 ते 6 दिवस वेळ आहे आणि एकदम शांत स्वभावाची पाहू शकता. आपल्या फार्मवर सर्व गाई शांत स्वभावाचे येतात. तर मिल्क कॅपॅसिटीची 10 लिटर प्लस राहील. किंमतीची आपण 60,000 रुपये सांगतोय, 55,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. 3 नंबरची गाय पाहू शकता, सेकंड लॅक्टेशनमध्ये एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. सडातला अंतर, काशीचा आकार पहा. सेकंड लॅक्टेशनमध्येच गाय. तर हिचे 55,000 रुपये आपण फायनल प्राइस ठेवलेली. तरी 4 नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये मोठ्या मापाची एकदम प्युअर टॉपमध्ये कालवड आलेली आहे. तर याला जाण्यासाठी एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिची 10 ते 12 लिटरपर्यंत राहील. तर तिची किंमत आपण 75,000 रुपये सांगतोय, 71,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. कालवड पाहू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाची आहे. एक 10 ते 12 दिवस वेळ आहे तिला जाण्यासाठी. एकदम प्युअरमध्ये तुम्ही पाहू शकता, कान, माथा, शिंगाचा आकार, प्युअर भावनगर लाईनची कालवड आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये तिची 71,000 रुपये आपण फायनल ऑफर ठेवलेली. तरी 5 नंबरची गाय मित्रांनो, मोठ्या मापामध्ये गाय तिसऱ्या वेताला. तर हाईट बघू शकता गायची, भरपूर मोठ्या मापाची, 14 लिटर प्लसची मिल्क कॅपॅसिटी तिची. जणण्यासाठी एक 15 दिवस वेळ आहे तिला. तर तिची किंमत आपण 75,000 रुपये सांगून 70,000 रुपये फायनल सांगितलेली आहे. तुम्ही गायचं माप पाहू शकता आणि एकदम शांत स्वभावाची आहे. एकदम मोठ्या मापामध्ये तुम्ही हाईट पहा तिची, बॉडी स्ट्रक्चर पहा, सडातला अंतर, काशीचा आकार आणि एकदम शांत आहे स्वभावाला. तिची आपण 70,000 रुपये फायनल किंमत ठेवलेली. किमती सांगतानाच आपण कमी करून एकदम योग्य फायनल सांगतो. जास्त काही विक्रीला असल्यामुळे जे पशुपालक शेतकरी आहेत, त्यांना लांबून यायचं असतं, त्यामुळे आपण फायनल किंमत सांगत असतो गायची. तरी 6 नंबरची गाय मित्रांनो, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये, जणण्यासाठी हिला एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिची पण 10 लिटर प्लस राहील. प्युअरमध्ये पाहू शकता तिचा माथा, शिंगाचा आकार, कानाचा आकार पहा आणि सडातला अंतर पहा. तर हिची किंमत आपण 60,000 रुपये सांगून 58,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. पाहू शकता एकदम प्युअरमध्ये गाय, 58,000 रुपयाचा फायनल व्यवहार होईल. कासाचा आकार पहा, सडातला अंतर.
तरी 7 नंबरची गाय मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनमध्ये जनण्यासाठी याला 20 ते 25 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिची 12 लिटरपर्यंत राहील आणि एकदम शांत आहे स्वभावाला, पाहू शकता. एकदम पाय वर करते गाय. बघा, काशीचा आकार पहा, सडातलं अंतर, प्युअर भावनगर क्वालिटीमध्ये गाय. गायचा माथा पहा, शिंग, कानाचा आकार, यावरून गायची क्वालिटी समजते. गायचे वशीन. तर 20 ते 25 दिवस वेळ असल्यामुळे हिची आपण 65,000 रुपये सांगून 60,000 रुपये फायनल ऑफर ठेवलेली. आपलं 20 ते 25 दिवस वेळ आहे गायला. पहा, कासाचा आकार पहा, सडातलं अंतर आणि प्युअर भावनगर ब्लड लाईनची गाय आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये 60,000 रुपयाची फायनल ऑफर ठेवलेली आपण. तर 8 नंबरची गाय मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनमध्ये घरगुती दूध खाण्यासाठी 8 ते 10 लिटरपर्यंत मिल्क कॅपॅसिटी तिची. जनण्यासाठी तिला एक 15 ते 20 दिवस वेळ आहे. तर तिची प्राइस आपण 50,000 रुपये सांगून 45,000 रुपये फायनल ऑफर ठेवलेली. सडातलं अंतर, काशीचा आकार पहा. 45,000 रुपये तिची फायनल ऑफर राहील. नंबरची गाय मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनमध्ये जनण्यासाठी हिला जवळपास 25 दिवस ते एक महिना वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिची पण 10 लिटरच्या प्लस राहील. एक महिना वेळ असल्यामुळे आपण तिचे 55,000 रुपये सांगून 51,000 रुपये फायनल किंमत ठेवलेली सेकंड लॅक्टेशनमध्ये जे. तर हे 10 नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये जनण्यासाठी एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची. मिल्क कॅपॅसिटी तिची पण 10 लिटर प्लस राहील. प्युअर भावनगर लाईनची गाय पाहू शकता. माथा, शिंगाचा आकार, कानाचा आकार. तर हिची किंमत आपण 60,000 रुपये सांगून 55,000 रुपये फायनल ठेवलेली. पाहू शकता काशीचा आकार. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. तर 55,000 रुपयाची फायनल ऑफर ठेवलेली आहे आपण. 10 नंबरची गाय.
तर 11 नंबरची गाय आहे. मीडियम घरगुती दूध खाण्यासाठी 8 ते 10 लिटर मिल्क कॅपॅसिटी राहील तिची सेकंड लॅक्टेशनमध्ये. तर एकदम शांत आहे स्वभावाला ही पण. एक 8 दिवस जाणारा वेळ आहे. तर हिची पण किंमत आपण 50,000 रुपये सांगून 45,000 रुपये फायनल ठेवलेली. घरगुती दूध खाण्यासाठी 8 ते 10 लिटर मिल्क कॅपॅसिटीची गाय पाहू शकता. एकदम शांत स्वभावाला आहे. सडातला अंतर पाहू शकता तुम्ही, कासेचा आकार. एक 8 दिवस जाण्यासाठी वेळ आहे तिला. तर 45,000 रुपयाची फायनल ऑफर आहे. तर 12 नंबरची गाय आहे. ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये जणण्यासाठी जवळपास हिला एक महिना वेळ आहे आणि एकदम शांत आहे स्वभावाला पाहू शकता. काशेचा आकार, सडातला अंतर पहा. एक महिना वेळ आहे कालवडीला, सेकंड लॅक्टेशनमध्ये कालवड आहे. तर हिची किंमत आपण 60,000 रुपये सांगून 55,000 रुपये फायनल ठेवलेली आहे, फक्त वेळ असल्यामुळे. एकदम शांत स्वभावाची आहे, प्युअरमध्ये, काबऱ्या कलरमध्ये. तर 55,000 रुपये आपण हिची फायनल ऑफर ठेवलेली. तर ही 13 नंबरची गाय आहे. याला पण जाण्यासाठी 20 ते 25 दिवस वेळ आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये मिल्क कॅपॅसिटीची 10 ते 12 लिटरपर्यंत राहील. एकदम शांत आहे स्वभावाला पाहू शकता. सडातला अंतर, काशीचा आकार पहा. 20 ते 25 दिवस जाण्यासाठी वेळ आहे तिला. तर हिची पण 55,000 रुपये किंमत सांगून आपण 51,000 रुपये फायनल ठेवलेली. पाहू शकता, काशेचा आकार पहा, सडातला अंतर. 51,000 रुपये आपण हिची फायनल किंमत ठेवलेली. 13 नंबरची गाय. तरी 14 नंबरची गाय आहे, वेलेली आहे. खाली तिला गोरा आहे. तर तिला दोन टायमाचं मिळून आता 8 लिटर चिक चालू आहे. 10 लिटर मिल्क कॅपॅसिटी तिची आणि एकदम शांत स्वभावाची पाहू शकता. हिची किंमत आपण 50,000 रुपये सांगून 48,000 रुपयाला फायनल किंमत ठेवलेली. 14 नंबरची गाय.
तरी 15 नंबरची गाय आहे, ही पण वेलेली, खाली गोरा आहे तिला. दोन टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे. कोणी पण फार्मवर येऊन मिल्किंग करून घेऊ शकता. मोठ्या मापाची गाय आहे. तर हिची किंमत आपण 60,000 रुपये सांगून 55,000 रुपये फायनल ठेवलेली. खाली गोरा आहे तिला. तर 55,000 रुपये हिची फायनल किंमत ठेवलेली. तर ही 16 नंबरची गाय आहे, ही पण वेलेली, खाली गोरा आहे तिला. दोन टायमाचं मिळून तिला 10 लिटर दूध चालू आहे. काळ्या काबऱ्यामध्ये गाय आहे, पाहू शकता. सडाचा आकार, काशीचा अंतर. तर हिची पण किंमत आपण 60,000 रुपये सांगून 55,000 रुपये फायनल ठेवलेली. सडातलं अंतर पाहू शकता तुम्ही, काशीचा आकार. 10 लिटर दोन टायमाचं दूध चालू आहे तिला. थर्ड लॅक्टेशन मध्ये गाय आहे, तिसऱ्या वेताला. तरी 17 नंबरची गाय आहे, थर्ड लॅक्टेशन मध्ये, तिला खाली कालवड आहे. दोन टायमाचं मिळून याला 10 लिटर दूध चालू आहे. हिची किंमत आपण 50,000 रुपये सांगून 47,000 रुपयाला फायनल व्यवहार होईल तिचा. 47,000 रुपये तिची फायनल ऑफर राहील. तर मित्रांनो, 18 नंबरची गाय आहे. भरपूर जणांची रिक्वायरमेंट राहते, आम्हाला लिलटीमध्ये गाय पाहिजे, तर आपण त्यांच्यासाठी अवेलेबल केलेली आहे. तर भरपूर कमी प्रमाणात आढळते लिलटीमध्ये आणि एकदम शांत स्वभावाची आहे. तर तिची खासियत पाहू शकता तुम्ही. सड काळे, कान काळे, चारी पाय लाल रंगाचे आहेत. तर हिची किंमत आपण 65,000 रुपये सांगून 60,000 रुपये फायनल ठेवलेली आहे. लिलटीमध्ये एकच गाय आलेली आहे, ती पण एकदम तुरळक तुरळक येते आपल्या फार्मवर. तर ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी लगेच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून बुक करायची. एकदम शांत स्वभाव आहे पहा. तर हिची 60,000 रुपये आपण फायनल ऑफर ठेवलेली. तर 19 नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशन मध्ये, जनण्यासाठी तिला एक 15 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी 8 ते 10 लिटर राहील. तर आपण हिचे 50,000 रुपये सांगून 45,000 रुपये फायनल ऑफर ठेवलेली. 19 नंबरची गाय, घरगुती दूध खाण्यासाठी 45,000 रुपये आपण हिची ऑफर ठेवलेली. एकदम शांत आहे स्वभावाला. सडातला अंतर, काशेचा आकार पहा. तरी 20 नंबरची गाय मित्रांनो, या गायला सेकंड लॅक्टेशन मध्ये गाभण, तर जनण्यासाठी 1 ते 1.5 महिना वेळ आहे. तर 1 ते 1.5 महिना वेळ असल्यामुळे आपण हिची 45,000 रुपये सांगून फक्त 35,000 रुपये ऑफर ठेवलेली. फक्त वेळ असल्यामुळे 35,000 रुपये आपण फायनल ऑफर ठेवलेली आहे तिची. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी लगेच संपर्क करून बुक करायची आहे.
मित्रांनो, 21 नंबरची गाय आहे, प्युअर मध्ये पाहू शकता तिचा माथा, कान. तर हिला पण 1 ते 1.5 महिना वेळ असल्यामुळे ही पण गाय आपण ऑफरला ठेवलेली आहे. हिची आपण 50,000 रुपये सांगून 41,000 रुपये फायनल ऑफर ठेवलेली. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी लगेच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. एकदम शांत स्वभावाची पाहू शकता. फक्त वेळ असल्यामुळे आपण हिची ऑफर ठेवलेली आहे 41,000 रुपये. तरी 22 नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशन मध्ये, जणण्यासाठी याला एक 15 ते 20 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटीची 10 लिटर प्लस राहील आणि एकदम शांत आहे स्वभावाला गाई. तर हिची किंमत आपण 60,000 रुपये सांगून 55,000 रुपये फायनल ठेवलेली. एकदम शांत स्वभावाची आहे, सेकंड लॅक्टेशन मध्ये. सडातला अंतर पहा, काशीचा आकार आणि एकदम शांत आहे स्वभावाला. 55,000 रुपयाची फायनल ऑफर राहील. तरी 23 नंबरची गाय आहे, घरगुती दूध खाण्यासाठी छोट्या मापाची गाय आलेली आहे. खाली कालवड आहे तिला, दोन टायमाचं मिळून तिला 8 लिटर दूध चालू आहे. पाहू शकता तिचा सडाचा आकार. ही कालवड आहे तिला खाली. तरी 23 नंबरची गाय आहे, हिची आपण 45,000 रुपये सांगून 41 फायनल ऑफर ठेवलेली. दोन टायमाचं मिळून 8 लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या लॉटमध्ये आपण सर्व गायींच्या क्रमवारी किमती तसेच त्यांच्याविषयी डिटेल माहिती सांगितलेली आहे. तरी आपल्याला गाय आवडली असल्यास खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा व गाय खरेदी करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला यापुढील व्हिडिओ पाहायला मिळतील. जय हिंद, जय गोमाता, जय गिरक्रांती.